त्यांनी आधी सांगितलं की वीज बिल माफी शेतकऱ्यांना आम्ही करणार आहे, अनेक व्यावसायिक मोठे मोठे त्यांना देखील वीज बिल माफी करणार आहे. परंतु हे सरकार इतकं खोटारडं आणि घाणेरडं आहे, कारण मला वाटत नाही जास्त काळ टिकेल. कारण या सरकारमध्ये असलेले मंत्री आहे, हे मंत्रीच गोंधळलेले आहेत. राज्यमंत्र्याला काही कळत नाही, कॅबिनेट मंत्र्याला कळत नाही आणि मुख्यमंत्री त्याच्यावर पुढं, त्यांना तर काहीच समजत नाही. कारण या सरकारमध्ये बसलेले मंत्री यांना निर्णय काय करायचा, काय घ्यायचा यात कुठलाही काही कळत नाही. कारण तुम्ही बघताय, अनेक शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही वीज बिल माफी करू आणि परवा त्यांनी पलटी मारली, आम्ही असं बोललोच नाही. म्हणजे सरकार कुठल्या तोंडाने लोकांच्या समोर जात आहे आणि कुठल्या तोंडाने आश्वासन देतात आहे तेच काही कळत नाहीये. कारण या ठिकाणी शेतकरी असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, काही लोकांच्या घरात एक एक बल्ब आहे साधा, त्यांना देखील 5 आणि 10 हजार बिल, कुणाला 5 लाख बिल, कुणाला 18,000 बिल, म्हणजे अव्वाच्या सव्वा बिल आकारण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे. आणि एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर बिल भरलं नाही तर लगेच त्याची लाईट कट केली जाते. त्याच्यामुळे हा सगळ्या नागरिकांवर होणारा एक अन्याय आहे आणि या अन्यायासाठी जी वीज बिलं खोटी दिलेली आहेत त्यांच्या आज या लोणावळा शहरात आम्ही होळी करणार आहे. या वीज बिलाची आज या ठिकाणी होळी करणार आहे, कारण ही खोटी बिलं दिलेली आहेत. पहिलं त्यांनी जाऊन मीटर रिडिंग घ्यावं. मीटर रिडिंग कुठल्याही भागात घेतलेलं नाहीये. साध्या साध्या झोपडपट्टीमध्ये 4 आणि 5 आणि 10 हजारची बिलं आलेली. ज्या लोकांनी ज्या कोरोनाच्या लॉकडाऊन मध्ये ज्यांचे वर्कशॉप असतील, ज्यांच्या फॅक्टरी असतील, कंपनी असतील, त्या बंद होत्या, त्यांना देखील पूर्वीपेक्षा जास्त बिल आकारलेले. जे दुकानदार आहे त्यांची दुकानं बंद होती, त्यांना देखील बिल आकारलेले. आज जे विक्रेते आहेत, ज्यांचे हातावर पोट आहेत, अशा लोकांना त्यांनी नाहक बळी पाडलेले. त्याच्यामुळे हे तीन चाकी सरकार आहे, हे आघाडी सरकार नसून हे बिघाडी सरकार आहे, हे बिघडलेलं सरकार आहे. या सरकारचं जर डोकं ठिकाणावर आणायचं असेल, पहिल्या यांना केंद्र आपल्या राज्यातून खाली खेचलं पाहिजे. जोपर्यंत आपण यांना खाली खेचत नाही तोपर्यंत सर्व बरबादीच बरबादी. हे सरकार कुठंच यशस्वी नाहीये, सर्व ठिकाणी अपयशी पडलेलं सरकार आहे. कोरोनामध्ये काही करता आले नाही, महिलांवर अत्याचार झाले, काही करता आले नाही. एका बालिकेला कोविड सेंटर मधून पळून नेलं, त्याच्यावर काही न्याय देता आला नाही. असं हे सरकार आहे. त्याच्यामुळे या सरकारचा भारतीय जनता पक्ष लोणावळा शहराच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मला तर शब्द देखील आठवत नाही की या सरकारला कुठले शब्द वापरावे. एवढं निर्लज्ज निलाजरं सरकार आहे. कारण जर निर्णय घेता येत नाही, तुमच्या क्षमता नाही, स्वतःहून पाय उतार व्हा. तुम्हाला जमत नाही, तुम्ही पाय उतार व्हा. कारण लोकांचं, या राज्याचं तुम्ही नुकसान करू नका. कारण या राज्याचं नुकसान करायला हे सरकार हे कारणीभूत ठरणार आहे. आणि म्हणून साठी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष लोणावळा शहराच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि या सरकारचं खाली डोकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात ठेवा. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, या सरकारचा.
वीज बिल माफी वीज बिल माफी.
झालीच पाहिजे. पक्षाचा ऊर्जा मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ऊर्जा मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.